Kingaon येथे अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहन महसूलच्या गस्ती पथकाने पकडले होते व ते वाहन पंचनामा करून yawal तहसील कार्यालयात लावले होते. तेव्हा सदरील वाहन दिनांक 18 march रोजी पहाटे 3 जणांनी तहसील कार्यालयाचे मुख्य गेटचे कुलूप तोडून CCTV camera फोडून चोरी केले होते. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणी yawal पोलिसांनी एका संशयिताला अटक केली आहे व त्याला दिनांक 27 march बुधवार रोजी सायंकाळी 4 वाजता yawal न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने या संशयिताला दिनांक 28 मार्चपर्यंतची एक दिवसाची police कोठडी सुनावली आहे. Kingaon परिसरात दिनांक 17 march 2024 रोजी रात्री तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी वसीम तळवी, शरीफ तळवी, ईश्वर कोळी, मिलिंद कुरकुरे, कोतवाल समीर तळवी हे महसूल विभागाचे अवैध गौण खनिज वाहतूक विरोधी पथक गस्तीवर होते. त्यांना रात्री अवैध गौण खनिज वाहतूक करताना अशोक लेलँड कंपनीचे विना क्रमांकाचे वाहन मिळून आले. तेव्हा त्यांनी पंचनामा करून सदर वाहन yawal तहसील कार्यालयाच्या आवारात लावले होते. तेव्हा तेथून दिनांक 18 march रोजी पहाटे भूषण विठ्ठल कोळी, विठ्ठल भाऊलाल कोळी व स्वप्नील तुषार कोळी या तिघांनी तहसील कार्यालयाच्या आवारात मुख्य गेटचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यापैकी एक कॅमेरा फोडून टाकला व विनाक्रमांकाचे वाहन चोरी करून नेले. तेव्हा या प्रकरणी कोतवाल गणेश रमेश वराळे यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्याचा तपास करताना संशयित आरोपी विठ्ठल कोळी राहणार रिधूर तालुका जळगाव यांना पोलिसांनी अटक केली आहे व त्यांना yawal न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश SB Walke यांच्यासमोर हजर केले असता संशयित विठ्ठल कोळी यांना एक दिवसाची 28 मार्चपर्यंत police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वसीम तळवी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.